नमस्कार, सोने आणि चांदीचे आजचे ताजे भाव या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज भारतीय सराफा बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या भावांमध्ये मोठे फेरबदल दिसून आले आहेत. चांदीच्या भावात लक्षणीय तेजी बघायला मिळत आहे. दिवसागणिक चांदी नवीन उच्चांक गाठत असताना सोने देखील मागे राहिलेले नाही. सोन्याच्या भावामध्ये देखील रोजच्या रोज मोठे फेरबदल होत असून किमती विक्रमी पातळीकडे वाढत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सोने चांदीच्या किमतीत जी घसरण झाली होती, त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आता ही घसरण इतिहासात जमा झाली असून बाजार पुन्हा एकदा तेजीत आला आहे. एका बाजूला अमेरिका आणि युरोपमध्ये भूराजकीय आणि आर्थिक अनिश्चितता असताना दुसऱ्या बाजूला सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहण्याचा जागतिक दृष्टिकोन अधिकाधिक मजबूत होत आहे. जगातील सर्वात मोठी महासत्ता असलेल्या अमेरिकेतील घडामोडींचा थेट परिणाम महाराष्ट्रातील सराफा बाजारावर कसा होतो, हे समजून घेणे आज अत्यंत महत्त्वाचे आहे. अमेरिकेतील शटडाऊन संपुष्टात येणे, फेडरल रिझर्व्हच्या आगामी बैठका, डॉलरची होणारी फेररचना आणि भारतीय रुपयांची आंतरराष्ट्रीय बाजारातील चढउतार या सर्व घटकांनी मिळून सोन्याच्या दरांसाठी समीकरण तयार केले आहे. चला तर मग जाणून घेऊया आज भारतीय सराफा बाजारातील सोने आणि चांदीचे ताजे, अचूक आणि सविस्तर दर. सर्वप्रथम आपण चांदीपासून सुरुवात करूया. 1 सप्टेंबर 2025 रोजी चांदीचा दर हा 1,26,000 प्रति किलो एवढा होता. त्यानंतर बाजारात मोठी तेजी आली, ज्यामुळे ऑक्टोबर महिन्यात चांदीने ऐतिहासिक उच्चांक गाठला. ऑक्टोबरमध्ये चांदीचा सर्वाधिक दर 1,90,000 प्रति किलोपर्यंत पोहोचला, जो चांदीच्या बाजारपेठेसाठी एक जबरदस्त टर्निंग पॉइंट होता. मात्र एवढ्या मोठ्या तेजीनंतर बाजारात प्रॉफिट बुकिंगमुळे एक मोठा डाऊनफॉल आला. या घसरणीमुळे 5 नोव्हेंबर 2025 रोजी चांदीचा दर घसरून 1,50,500 रुपयांपर्यंत खाली आला होता. ज्यांनी उच्च दरात गुंतवणूक केली होती, त्यांच्यासाठी हा काळ चिंतेचा ठरला. आता पुन्हा एकदा चांदी तेजीच्या दिशेने धावत आहे. 5 नोव्हेंबरच्या निच्चांकी दरापासून आतापर्यंत सलग 7 दिवस चांदीच्या दरात रोज वाढ होत आहे. हा बदल इतका जलद आहे की केवळ एकाच दिवसात 13 नोव्हेंबरला चांदीच्या दरात तब्बल 11,000 रुपयांची विक्रमी वाढ नोंदवण्यात आली. या 7 दिवसांच्या सलग वाढीनंतर आज 1 किलो चांदीचा दर हा 1,73,100 रुपयांवर येऊन पोहोचलेला आहे. याचा अर्थ ज्या गुंतवणूकदारांनी मागील आठवड्यात किंवा 5 नोव्हेंबरच्या आसपास चांदीची खरेदी केली असेल, त्यांना अल्पावधीतच खूप मोठा फायदा झाला आहे. नोव्हेंबर महिन्यात आतापर्यंत चांदीमध्ये 14 टक्क्यांची वाढ दिसून आलेली आहे. आज 1 ग्राम चांदीचा भाव 173 रुपये, तर 10 ग्राम चांदीचा भाव 1730 रुपये, तर 1 किलो चांदीचा भाव 1,73,100 रुपये एवढा आहे. चांदीने जी तेजी दाखवली, त्यामुळे सोन्याचे भावही प्रचंड दबावाखाली आहेत आणि आज सोन्याच्या दरात मोठी वाढ दिसून येत आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी उच्चांकाकडे धाव घेत आहेत.
सोने खरेदी करण्याची योजना असलेल्या कुटुंबासाठी हा दर कमी होण्याचे संकेत आहेत की जागतिक अर्थकारणातील हा केवळ एक तात्पुरता चढउतार आहे? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला जागतिक अर्थकारणाचे आणि अमेरिकेच्या धोरणांचे नेमके विश्लेषण करणे गरजेचे आहे. पण त्यापूर्वी सोन्याचे खरेदी विक्रीचा कोणताही निर्णय घेण्याआधी तुम्हाला आजचे अचूक आणि सविस्तर भाव जाणून घेणे आवश्यक आहे. आता वळूया सोन्याच्या दरांकडे. सर्वप्रथम आपण 18 कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा दर 9528 रुपये, तर 10 ग्रामसाठी 95,280 रुपये मोजावे लागतील आणि 100 ग्रामसाठी 9,52,800 रुपये एवढा भाव आहे. तर मित्रांनो, आता 22 कॅरेट सोन्याचे आजचे अचूक दर बघूया. आज 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर 11,645 रुपये आहे, तर 10 ग्रामसाठी 1,16,450 रुपये मोजावे लागतील, तर 100 ग्रामचा भाव 11,64,500 रुपये आहे. तर मित्रांनो, आता 24 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर 12,704 रुपये एवढा आहे, तर 10 ग्राम सोन्याचा भाव 1,27,040 रुपये आहे, तर 100 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 12,70,400 रुपये एवढा आहे. मित्रांनो, आता या टेबलवर एकदा नजर टाका. बघा, 1 नोव्हेंबर रोजी 22 कॅरेट सोन्याचा दर हा 1,12,750 रुपये होता, तर 24 कॅरेट सोन्याचा दर 1,23,000 रुपये होता. 14 नोव्हेंबरला आता 22 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,16,450 रुपये, तर 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,27,040 रुपये. बघा, या महिन्याचा उच्चांकी दर होता 1,17,900 रुपये 22 कॅरेटसाठी, तर 24 कॅरेटसाठी उच्चांकी दर होता 1,28,650 रुपये. तर आता बघूयात नोव्हेंबर महिन्यामध्ये सगळ्यात लोएस्ट रेट कोणता होता. तर बघा, 22 कॅरेटचा 1,11,135 रुपये होता, तर 24 कॅरेटसाठी 1,21,480 रुपये होता. दरांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की सोन्या चांदीच्या दरात मोठा चढउतार कायम आहे, मात्र बाजाराचा एकूण कल हा तेजीकडेच आहे. सोन्याच्या किमतीत आज जी तेजी दिसून आली आहे त्याकडे तज्ज्ञ खरेदीची एक छोटी संधी म्हणून पाहत आहेत. अनेक विश्लेषकांचे मत आहे की सध्याचा भाव हा भविष्यात दिसणाऱ्या विक्रमी भावापेक्षा खूपच कमी असेल. जागतिक स्तरावर जी प्रॉफिट बुकिंग झालेली आहे त्यामुळे भारतीय बाजारात थोडी घसरण दिसत आहे, परंतु आंतरराष्ट्रीय बाजार स्थिर होताच भारतीय बाजारात पुन्हा एकदा मोठी उसळी दिसून येऊ शकते. सोन्याचे भाव सध्या इतके वाढले आहेत की सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या आवाक्याबाहेर ते गेले आहेत, परंतु जागतिक अर्थकारणाचे संकेत स्पष्टपणे तेजीकडे इशारा करत आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला नजीकच्या काळात सोने खरेदी करणे आवश्यक असेल तर किमती खाली येण्याची वाट पाहण्याऐवजी तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदीचा विचार करू शकता. अन्यथा आगामी काळात सोन्याचे भाव आणखीन वाढल्यास तुमची खरेदीची क्षमता कमी होऊ शकते.
आज भारतीय सराफा बाजारात केवळ दर दर्शवत नाहीयेत, तर जागतिक अर्थव्यवस्थेचे चित्र समोर ठेवत आहेत. सोने आणि चांदी हे केवळ आकर्षक दागिने नाही, तर ते महागाई आणि आर्थिक अनिश्चिततेविरुद्ध सर्वात मोठे कवच आहे. अमेरिकेतील निर्णय, डॉलरची स्थिती आणि गुंतवणूकदारांचा विश्वास या सर्व घटकांनी मिळून एक असा अभूतपूर्व काळ सुरू केला आहे, ज्यात सोन्याचा चकाकणारा प्रवास थांबण्याचे नाव घेणार नाहीये. त्यामुळे खरेदी असो किंवा गुंतवणूक, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक आणि आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच पाऊल उचला. सोने आणि चांदीच्या बाजारातील प्रत्येक मोठ्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोन्या चांदीच्या किमतीत एवढा मोठा चढ उतार का होत आहे, याचे मूळ कारण भारताच्या बाहेर थेट अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत दडलेले आहे. वरिष्ठ विश्लेषकांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी काळात हे दोन्ही धातू आणखीन महाग होण्याची शक्यता आहे, कारण की त्यामागे चार तशीच महत्त्वाची कारणे आहेत. थोडक्यात सांगायचे झाल्यास, अमेरिकेतील शटडाऊनचा शेवट, फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची संभाव्यता, डॉलरमधील अपेक्षित कमजोरी आणि चांदीची वाढती औद्योगिक मागणी हे सर्व घटक एकत्र येऊन सोन्या आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंना आगामी काळात अधिक महाग बनवणार आहेत. येथे एक अत्यंत महत्त्वाचा सल्ला लक्षात घ्या. आम्ही जे दर देत आहोत ते सोन्या चांदीचे होलसेल भाव आहेत. याचा अर्थ तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात ज्वेलर्सकडून सोने खरेदी कराल, तेव्हा तुम्हाला या दरांवर 3% GST आणि दागिन्यांच्या वजनानुसार घडणावळ शुल्क हे दोन्ही अतिरिक्त शुल्क भरावे लागतील. त्यामुळे अंतिम किंमत या किमतीपेक्षा बरीच जास्त असेल. तसेच सोन्याची शुद्धता तपासण्यासाठी नेहमी हॉलमार्क पाहूनच खरेदी करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.